माजी नगरसेविका तेजस्वी अभिषेक घोसाळकर सध्या आपल्या बरोबर आहे. अ, तेजस्वी, वार्ड क्रमांक एक मुंबई महानगरपालिकेचा पहिला वार्ड आहे. आतापर्यंत तुमच्या तिथे वर्चस्व होतं, आता ते ओबीसी महिला झाल्यात. आता तुमच्या काय तयारी आहेत, कुठून तयारी आहेत, काय सांग?
हा पहिला तर इथे आमदार विनोद घोसाळकर साहेब होते तेव्हा आपण इथे काम केलं होतं. तेव्हा पंधरा वर्ष हा वॉर्ड Congress चा होता. त्यानंतर अभिषेक घोसाळकर इथे नगरसेवक झाले दोन हजार बाराला. त्यांनीही खूप जास्त प्रमाणात काम केलं, लोकांशी कनेक्ट झाले आणि त्यानंतर लेडीज वॉर्ड झाला. मग मी इथे उभी राहिले, त्याचप्रमाणे काम केलं, लोकांशी कनेक्ट झाले, लोकांनी खूप प्रेम दिलं. त्यानंतर अभिषेकचं इन्सिडन्स झाल्यानंतर लोकांनी जास्तच प्रेम दिलं. प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांनी मला सपोर्ट केलं, प्रत्येक काम त्यांनी सांगितलं आणि त्यांची अशी अपेक्षा होती की ह्या वेळेला आपण अभिषेक नाही तर आम्ही सगळे इथे तुमच्यासाठी काम करू, अशी पण तयारी झाली होती. तुम्ही बघाल तर ऑफिसमध्ये पण माझ्याकडे सगळे कॅथलिक लोक किंवा उत्तर भारतीय लोक इथे काम करतात. तर मला एक प्राऊड फील होतं की हा वॉर्ड माझा आहे आणि एक नंबर वॉर्डमध्ये खूप का जास्त काम केलेले होते, गार्डन जास्त होते. पण ओबीसी वॉर्ड झाल्यामुळे लोकांमध्ये नाराजी झाली आणि त्यांना मी कालच आमची मीटिंग झाली, त्यांना मी सांगितलं की किती काही झालं तरी हा वॉर्ड मी सोडणार नाही. ठीक आहे, ओबीसी लेडीज झालं आहे, पण जे कार्यक्रम, जे काम, जे कनेक्ट होतं लोकांबरोबर ते मी कधीच सोडणार नाही.
तुम्ही जेव्हा ओबीसी लेडी हा वॉर्ड झाला त्यानंतर तुम्ही एक खंत व्यक्त केली होती इंस्टाग्रामच्या माध्यमातून, त्याच्यानंतर जे लोकांच्या प्रतिसाद आहेत, लोकांची भावना काय आहेत?
ते खूप रडले. एकतर त्यांना असं वाटलं की आता मी त्यांना सोडून जाईन, तर मी तीच एक पोस्ट तयार केली की किती काहीही झालं तरी हा वॉर्ड मी सोडणार नाही, कारण दहिसर बोरिवलीमधल्या लोकांनी मला खूप प्रेम दिलं आहे आणि ह्या वॉर्डमधल्या तर लोकांनी मला घरातल्यांसारखं, मुलीसारखं मानलं आहे. आताच आमचं क्रिसमस येत आहे, तर क्रिसमसचं प्रोग्रामची तयारी चालू होती आणि ह्या वेळेला आम्ही एक दिवस अजून वाढवलं का तर त्यांनी असं सांगितलेलं की ह्या वेळेला इलेक्शन आहे तर आपण अजून मजा करू. मी म्हटलं ठीक आहे आणि त्यामध्येच लॉटरी सिस्टीम लागली आणि ओबीसी वॉर्ड झाला. पण मला वाटते की जसं मी आत्तापासून काम करते, की पंधरा वर्ष झाली, पंधरा वर्षामध्ये जो काम केलेला आहे तोच मी कंटिन्यू करेन आणि ही सीट ओबीसी असलं तरी काही असलं तरी पण जे आम्ही उमेदवार देऊ तेच निवडून येईल.
पण आता तुमची तयारी कुठल्या वॉर्डमध्ये होऊ शकतात, या तयारी आहेत?
अजून तरी मी कुठल्या वॉर्डमध्ये तयारी केलेली नाही आहे, पण सगळ्या वॉर्डमध्ये आमचं काम चालूच आहे. तर बघूया पुढे काय होतं आहे ते. अजून तसं काही मी हे केलेलं नाही आहे.
पण पक्षाने तुम्हाला संधी दिली तर तुम्ही मागू शकतात ना, कुठला वॉर्ड मागू शकतात तुम्ही?
मी अजून ते विचार केलेला नाही आहे. फक्त आता मी काम चालू केलं आहे आणि ह्या वॉर्डमधल्या लोकांना मी थोडंसं बसते आणि सांगते की मी तुमच्याबरोबर आहे, कारण काही काही लोक येतात आणि बोलतात की नाही आता ती नाही आहे तर तुम्ही आम्हाला सपोर्ट करा. पण त्या लोकांना असं आहे की जे तेजस्वी घोसाळकर सांगेल त्यांना आम्ही सपोर्ट करू. तर मला आधी ह्या लोकांना सांभाळायचं आहे, मग नंतरला मी विचार करेन, दोन चार दिवसांनी मी विचार करेन की काय आहे काय नाही ते.
पण चर्चा तर अनेक आहे, तुम्ही कुठल्या पक्षातून लढणार आहेत? कारण लोक खूप काही चर्चा करतात की तुम्ही भाजपमध्ये जाऊ शकतात, तुम्ही शिवसेना शिंदे गटात पण जाऊ शकतात. हा कधी निर्णय होणार आहे?
नाही, असं काही निर्णय अजून झालेला नाही आहे आणि चर्चा लोक तर चर्चा करायलाच असतात, पण अभिषेक गेल्यानंतर खूप ऑपॉर्च्युनिटी भेटली आणि अभिषेक गेल्यानंतर खूप मी स्ट्रॉंग झाली मला असं वाटतंय. आणि काम करायला जसं लागली ना त्या त्याप्रमाणे लोकांचा प्रतिसाद पण तसं वाढलं की अभिषेक नाही आहे पण तू अभिषेकसारखं काम करतेस, हेच माझ्यासाठी खूप खूप मोठी गोष्ट आहे.
पण तुम्हाला संधी जर दुसऱ्या पक्षाने दिलं तरी पण तुमची तयारी असणार आहेत का?
नाही, अजून मी ते विचार केलेला नाही आहे की दुसऱ्या पक्षाने जर संधी दिली तर मी अजून विचार तसं केलेला नाही आहे.
अनेक वार्ड आहे तुमच्या या दहिसर विधानसभामध्ये, एक वार्ड तर तुम्ही ठरवलं असेल ना की हा तुमच्या जे ऑफिस आहे तर आठ नंबर वार्डमध्ये पण आहे, जर इथे तुम्हाला संधी मिळाली तर?
आपला एक आणि सात एकत्र वॉर्ड होता. जेव्हा मी नगरसेविका झाली तेव्हा त्याचे दोन वॉर्ड झाले. तो सात नंबर वॉर्ड होता, तोही ओपन आहे. आठ नंबर लेडीज वॉर्ड ओपन आहे. तर मी दोन्ही ठिकाणी बघेन की मला रिस्पॉन्स कसा भेटते, त्याप्रमाणे मी ठरवेन की आठ नंबर की सात नंबर.
लोकांना काय सांगणार, लोकांना काय संदेश देणार तुमच्या माध्यमातून? कारण तुमच्या जे वार्ड होता पारंपरिक जागा होती ते आता ओबीसी.
मी त्यांना एकच सांगेन, जसं अभिषेकनी सात नंबर वॉर्डमध्ये तो अभिष नगरसेवक नव्हता तरी पण तो त्यांनी सात नंबर आणि एक नंबर एकत्र ठेवलं होतं. त्याचप्रमाणे मी कुठेही नगरसेविका झाली तरी माझा हा एक नंबर वॉर्ड हा माझाच राहील आणि ह्या लोकांसाठी मी जसं काम करत आले, जसे प्रोग्राम घेत असेल आले, त्याचप्रमाणे मी इथे प्रोग्राम घेत राहीन.
व्हिडिओ जर्नलिस्ट संतोष कदमसह Govind Thakur, T V nine Marathi, Mumbai.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.